नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, B K P news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन विषयाची नवीन चर्चा. आज आपण चर्चा करणार आहोत की म्हणजे आपला विषय आहे की लोकसभेआधी जर अंकिता पाटील म्हणजे इंदापूर तालुक्यातलं सर्वात मोठं नाव हर्षवर्धन पाटील, जे वीस वर्ष आमदार राहिले, त्यांची कन्या ठाकरे घराण्याची सून <clears throat> या जर लोकसभेच्या आधी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला असता तर शरद पवार गटाच्या तुतारीच्या उमेदवार म्हणून आज अंकिता पाटील झाले असते. याच विषयावरती आजची आपली चर्चा आहे. तर चला चर्चेला सुरुवात करू. <clears throat> तीन महिन्यापूर्वी लोकसभा इलेक्शन झालं. या निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे, शरद पवार यांच्या कन्या आणि दोन टर्म खासदार राहिलेल्या सुप्रिया सुळे यांनी तिसरी टर्म लढवली आणि त्या जिंकूनही आल्या. म्हणजे त्यांची विजयाची हॅट्रिक झाली. आणि त्यांच्या विरोधात ज्या उमेदवार असणाऱ्या सुनेत्रा पवार, ज्या अजित पवार यांच्या पत्नी, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा सपशेल पराभव झाला. सपशेल म्हणजे दारुण पराभव झाला. त्यांचा जवळपास दीड लाखाच्या वर मतांच्या फरकाने असा पराभव झाला. तर या <clears throat> Sunetra Pawar Ajit Pawar गट म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळावरती उभ्या होत्या आणि सुप्रिया सुळे ह्या तुतारी चिन्हावरती म्हणजे शरद पवार यांनी नवीन पक्ष जे नोंदणी केली आणि त्याचं चिन्ह त्यांना मिळालं होतं तुतारी, या चिन्हावरती निवडणूक लढवून त्या निवडून आल्या आणि त्यांना इंदापूर तालुक्यातून तब्बल तीस हजार मताची आघाडी मिळाली. तर असं असताना अंकिता पाटील आणि हर्षवर्धन पाटील यांनी अजित पवार गटाला पाठिंबा दिला होता. त्यावेळेस त्यांनी बरंच देवेंद्र फडणवीस यांच्याशी मिटिंग झाली, अजित पवारांशी झाली, अनेकांशी चर्चा झाली आणि त्यानंतर त्यांनी अजित पवार यांना पाठिंबा दिला. परंतु हा पाठिंबा काहीही उपयोगाचा ठरला नाही. फक्त पाटील घराण्याने पाठिंबा दिला, त्यांच्याबरोबर असणारे जे कार्यकर्ते होते या सगळ्या कार्यकर्त्यांनी शरद पवार यांच्या गटालाच मतदान केलं. म्हणजे प्रत्येकाने तुतारी हाती घेतली आणि तुतारीवरतीच शिक्का मारला. जर हर्षवर्धन पाटील यांचं मतदान अजित पवार गटाला झालं असतं तर भरणे यांची एक लाख ते सव्वा लाख मतं आणि हर्षवर्धन पाटील यांची एक लाख अशी सव्वा दोन लाख ते अडीच लाख मतं ही अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाली असती आणि इंदापूर तालुक्यातून जवळपास एक लाख मताची आघाडी ही सुनेत्रा पवार यांना मिळाली असती. परंतु असं झालेलं आपल्याला दिसून येत नाही. त्यावेळी जर हर्षवर्धन पाटील यांनी आपली कन्या म्हणजे अजित पवार आणि शरद पवार हे गट दोन्ही वेगळे झाले, त्याच वेळेस जर अंकिता पाटील यांना शरद पवार गटात जर पाठवलं असतं आणि शरद पवार गटाचा जर त्यांनी प्रचार केला असता, सुप्रिया सुळेचा प्रचार केला असता, त्यावेळी आप्पासाहेब जगदाळे, प्रवीण माने हे सगळे अजित पवार गटात होते. अजित पवार गटात असल्याने अंकिता पाटील ह्या एकमेव उमेदवार सुप्रियाताईच्या गटात झाले असत्या आणि इंदापूर तालुक्यातून जी सुप्रियाताई यांना आघाडी मिळाली तीस हजाराची, ती तीस हजाराची आघाडी ही अंकिता पाटील यांच्यामुळेच मिळाली असं तालुक्यामध्ये वातावरण तयार झालं असतं आणि त्या कारणाने अंकिता पाटील यांना शरद पवार गटाची उमेदवारी मिळाली असती आणि मिळाली असती. त्याहून अजून दुसरं की <clears throat> अंकिता पाटील ह्या शरद पवार गटामध्ये प्रवेश करतानाच जर पवार साहेब आणि सुप्रिया सुळे, जयंत पाटील यांना बोलवून की बाबा मी आम्ही <clears throat> मी ठाकरे आहे, मी आता ठाकरेंची सून आहे, पाटील घराण्याची होती, मी आता ठाकरेंची सून आहे, मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश आम्ही करू, परंतु आम्हाला विधानसभेचं तिकीट द्यावा लागेल, अशी जर बोलणी करून अंकिता पाटील यांनी पवार गटामध्ये जर प्रवेश केला असता तर आज शरद पवार गटाच्या उमेदवार अंकिता पाटील ह्या राहिल्या असत्या. आणि जेणेकरून हर्षवर्धन पाटील जरी भारतीय जनता पक्षामध्ये असते आणि महायुतीचा धर्म पाळायचा म्हणून दत्ता भरणे यांचा प्रचारामध्ये <clears throat> सक्रिय राहिले असते आणि आतून कार्यकर्त्यांना जे हर्षवर्धन पाटलाच्या सोबत जे सगळे कार्यकर्ते आहेत त्यांनी अंकिता पाटील यांनाच मदत केली असती आणि केली असती आणि विधानसभेत मात्र जे काही चित्र ते जनतेसमोर आलं असतं, जय पराजय हा सगळ्याच निवडणुकांमध्ये असतो, परंतु निवडून येण्याचा देखील अंकिता पाटील यांचा चान्स होता. म्हणजे अंकिता पाटील या इंदापूरच्या आमदार झाल्या देखील असत्या, परंतु हे सगळं गणित राजकीय असतं आणि जर असं झालं असतं, जर हे झालं असतं आणि तसं झालं असतं तर ते झालं असतं, परंतु अंकिता पाटील यांचा आमदारकीचा चान्स हुकला एवढं मात्र खरं आणि सत्य आहे. परंतु इंदापूर तालुक्यातील जनता ही सुज्ञ आहे. इंदापूर तालुक्यातील जनतेने नेहमी इंदापूरकरांनाच भरभरून असं मतदान दिलेलं आहे, भरभरून असे उमेदवाराला वीस वीस वर्ष जिंकून आणलेलं आहे. तर आता येणाऱ्या काळातच आपल्याला समजेल की इंदापूर तालुक्याच्या मनात काय आहे आणि इंदापूर तालुका तुतारीला जिंकून देतोय का घड्याळाला जिंकून देतोय का अजून जर तिसरा कोणी उमेदवार उभा राहिला तर तो जिंकून येतोय, हे आपल्याला येणाऱ्या काळातच पाहायला मिळेल. Cameraman Aniket Sami, Bhimrao Kadale Patil, B K P news, Indapur, Pune.